मी शेतकरी संघटनेचा प्रदेशाध्यक्ष शंकर गायकवाड. आज आम्ही पंढरपूर येथील रांजणी या ठिकाणी ऊस दूध परिषद त्या ठिकाणी पार पडलेली आहे. या परिषदेतून मी सरकार आणि पीक विमा कंपन्याला सांगू इच्छितो, पीक विमा कंपन्या ह्या आजपर्यंत आम्हाला प्रचंड लुटत आलेल्या आहेत. ह्यांचा जर हिशोब काढला, तुम्ही जर बघितलं तर हे किती किती पैसे वाटतात आणि किती लुटते शेतकऱ्याच्या नावानं, ही खूप मोठा आकडा आहे. मी सरकार आणि पीक विमा कंपन्याला सांगू इच्छितो, महोदय सरकार, तुम्हाला खूप मोठ्या इच्छा अपेक्षेनं लोकांनी निवडून दिलं होतं, तुम्हाला सत्तेमध्ये आणलं होतं, परंतु तुम्ही जर असे जर ही आम्हाला पीक विमा पूर्ण भेटला नाही आणि उसाला पहिली उचल टनाला 4000 रुपये आणि अंतिम दर 6000 रुपये जर टनाला नाही भेटला तर आम्ही सर्व शेतकरी सरकार आणि पीक विमा कंपन्याचं खाली मुंडकं वरी पाय केल्याशिवाय सोडणार नाही.
शेतकरी संघटनेचा विजय असो.